इकडे गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक घेऊन निर्णय करू अशी माहिती आज अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे सरकार गारपीटग्रस्त शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे संकेत सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेले आहे. सरसकट मदत करण्याचे प्रयत्न करूत असं देखील मुनगंटीवार म्हणतात. गेल्या तीन चार दिवसांमध्ये अनेक ठिकाणी गारपीट झालेली आहे राज्यामध्ये आणि त्याचमुळे आता या शेतकऱ्यांना सरकार पूर्णतः मदत करणार असं आश्वासन देतात मुनगंटीवार.
संदर्भात स्टँडिंग इन्स्ट्रक्शन आहे आणि गारपीट जिथं होते त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची सरकारची जुनी पद्धत आहे, जुनी परंपरा आहे आणि यासाठी मला नाही वाटत की विशेष काही करावं लागतं. मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होईल आणि गारपीटग्रस्त जे आहे शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणे होईल. या मंत्रिमंडळ उपसमितीचा मीही सदस्य आहे आणि गारपिटीच्या संदर्भामध्ये आम्ही नेहमी सकारात्मक शेतकऱ्यांच्या विषयावर राहिलो आहे आणि भविष्यात सुद्धा हे राज्य शेतकऱ्यांसाठी पूर्ण शक्तीने काम करेल.